आपण पन्हाळगडावर आलात. छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पन्हाळगडावर मी पहिलं तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. मी इथला गाईड आहे, माझं नाव संजय कांबळे. गडावरचे काही महत्त्वाचे ठिकाण आपण पाहणार आहोत. माहिती सांगताना लक्ष माझ्याकडे पाहिजे, कारण माहिती झाल्यानंतर मी कोणालाही प्रश्न विचारू शकतो, त्याचं उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे ना. हसू नका, मी तुलाच प्रश्न पहिला विचारणार, तू तू काळा शर्ट बरं का. आता माहिती चालू करतो. सज्जा म्हणजे गॅलरी आणि कोठी म्हणजे घर. पण त्याच्या आधी या किल्ल्याची <clears throat> जी सुरुवात आहे सर, ज्या ठिकाणी आपण टॅक्स पावती घेतली ना त्या ठिकाणी किल्ल्याचा मेन प्रवेशद्वार होता चार दरवाजा. परंतु इंग्रजांनी ब्रिटिशांनी अठराशे चव्वेचाळीस साली तो दरवाजा तिथून उद्ध्वस्त केला, कारण त्यांना वाहतुकीसाठी गाड्या आतमध्ये आणायच्या होत्या. आणि किल्ल्याला दरवाजाच नसल्यामुळे जी बाहेरून लोक येतात त्यांना गडावर किंवा किल्ल्यावर येऊन समजू शकत नाही की गडाची सुरुवात नेमकी कुठून होती. जर दरवाजा तिथं असता इतर किल्ल्याप्रमाणे आपल्याला पायऱ्या चढूनच वर यावं लागलं असतं, मोर वस्ती किंवा आपली ही जी गाडी फिरते ही फिरली नसती. तर गडाची या टोटल तटबंदी जी आहे ना, आठ किलोमीटरची तटबंदी आहे. साडेचारशे एकरमध्ये हा पूर्ण किल्ला पसरलेला आहे. समुद्र सपाटीपासून किल्ल्याची उंची आहे तीन हजार एकशे सत्तावीस फूट. आणि महाराष्ट्रातला असा एकमेव किल्ला आहे की गडावरच साडेतीन हजार लोकसंख्येने गडालाच तालुका करून टाकला आहे. त्यामुळे सगळ्या शासकीय इमारती ह्या गडावर आहेत. तर गडाचं तटबंदीनं आपण थोड्या धान्याचं कोठार बघणार आहोत. याचं बांधकाम जे आहे हे दहाशे बावन्न ते अकराशे बारामध्ये राजा भोजच्या काळात याचं बांधकाम झालेलं आहे. किल्ल्याचं नाव होतं पन्नगालय. पन्नग म्हणजे नाग आणि आलय म्हणजे घर, नाग लोकांची वस्ती होती सुरुवातीला. त्यानंतर तेराव्या शतकात या गडावर देवगिरीचे यादव आले, त्यावेळी त्यांनी किल्ल्याचं नाव ठेवलं ब्रह्मगिरी. पंधराव्या शतकात विजापूरचे आदिलशाह आले, त्यांनी काही इमारती बांधलेल्या आहेत, त्यावेळी त्यांनी किल्ल्याचं नाव ठेवलं शहानबी दुर्ग. प्रतापगडाच्या पायथ्याशी जावळीच्या खोऱ्यामध्ये दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला अफजल खानचा वध झाला आणि त्यानंतर शिवाजी महाराजांनी अवघ्या अठरा दिवसांनी हा किल्ला जिंकला आहे, अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. त्यावेळेस किल्ल्याचं नाव ठेवलं पन्हाळगड. परत सिद्धी जोहर आणि अफजल खानचा मुलगा फाजल खान या दोघांनी मिळून या गडाला वेढा दिला होता सव्वा चार महिने. चाळीस हजारची फौज होती, तटबंदीपासून सात किलोमीटरपासून तो वेढा होता पूर्ण गडाला. तरीसुद्धा तो वेढा फोडून शिवाजी महाराज इथून विशाळगडला गेले आणि मग विशाळगडच्या पायथ्याशी घोडखिंड आहे, पावनखिंड, त्या ठिकाणी बाजीप्रभू खिंड लढता लढता मरण पावले. पुन्हा हा किल्ला तेरा वर्ष परत आदिलशाकडे गेला आणि तेरा वर्षाने सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तरला कोंडाजी फर्जंद मार्फत शिवाजी महाराजांनी अवघ्या साठ मावळ्याने हा किल्ला दुसऱ्यांदा जिंकला आणि त्यानंतर मग हा किल्ला शिवाजी महाराजांकडेच होता. म्हणजे शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजाराम राजे, ताराबाई, शाहू महाराज, मग ब्रिटिशांच्या काळात, इंग्रजांच्या काळात ही सगळी तोडफोड झाली. तर ही पन्हाळगडची मी तुम्हाला मेन स्टोरी सांगितली. तर ही सज्जा कोठी म्हणून इमारत आहे. सज्जा म्हणजे गॅलरी आणि कोठी म्हणजे घर. पण ही पंधराव्या शतकात विजापूरच्या आदिलशाने बांधलेली इमारत आहे, मकसूद आका या कारागिराने. इमारतीचं त्यावेळेस नाव होतं सदर ई महल. त्यांची गुप्त संदेश आणि नमाज पडण्याचं ठिकाण इथं होतं. आणि शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला, याचं नाव ठेवलं सज्जा कोठी. सज्जा म्हणजे गॅलरी आणि कोठी म्हणजे घर. म्हणजे ज्यावेळेस गडाला सिद्धी जोहरने वेढा दिला होता सव्वा चार महिने, तर सव्वा चार महिने शिवाजी महाराजांचं वास्तव्य या सज्जा कोठी इमारतीमध्ये होतं. इथूनच ते विशाळगडला गेले. पण निघून जायचे त्यांनी काय केलं होतं, डुप्लिकेट शिवाजी महाराज, शिवा काशीद त्यांचं नाव होतं, सेम शिवाजी महाराजांसारखे दिसायचे. न्हाव्याचा मनुष्य होता, त्यांनी गडाच्या खाली नेबापूर या गावचे ते रहिवासी होते. तर ह्या आधी काय करायचे, वेढा पडायच्या आधी सतत इथल्या आसपासच्या लोकांना शिवाजी महाराजांतून फसवायचे, तरी शिवाजी महाराज त्यांच्यावर दुर्लक्ष करत होते. आणि खरोखर वेढा पडला गेला, अन्नधान्य संपलं गेलं, शिपायांची पोटमार होऊ लागली. त्यावेळेस त्यांना नावेलाजानी गडावर बोलवण्यात आलं की तुम्हाला एक शिवाजी महाराज म्हणून समोर जायचं. त्यांनी पण विचार केला की आयुष्यभर आपण न्हावी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस आपण राजे म्हणून मरतोय. मग ते तयार झाल्यानंतर शिवाजी महाराजांनी पुन्हा या त्यांना सज्जाकोठी इमारतीमध्ये बोलवलं, त्यांना शिवाजी महाराजांची वेशभूषा घातली आणि त्यांना या पन्हाळगडचा एक फेरफटका मारायला सांगितला. तर त्यांना कोणी सैनिक सेनापती कुणीही ओळखू शकले नाहीत. सगळ्यांनी त्यांना मुजरा केला. जर आपले सैनिक आपल्याला ओळखू शकले नाहीत तर तो सिद्धी जोहार काय ओळखला? म्हणून त्यांनी सिद्धी जोहारला एक पत्र लिहिलं की बातचीत करायला मी तयार आहे, तर ही तहाची बोलणी करण्यासाठी तुम्ही त्या चार दरवाजा ठिकाणी या, जिथं सर मागाशी टॅक्स पावती आपण घेतली. आणि लखोटा पोचवल्यानंतर मग दोन पालख्या केल्या. पहिली पालखी चार दरवाजा ठिकाणी तिकडे पाठवण्यात आली आणि ती पालखी तिकडे गेली असता चारी बाजूने सिद्धी जोहारच्या सैनिकांचा जो सव्वा चार महिने पहारा होता, चाळीस हजारची फौज होती, आधीच पहारा देऊन सर्व सैनिक कंटाळले. आणि अचानक शिवाजी महाराज किल्ला आपल्याला ताब्यात देत आहेत किंवा शिवाजी महाराज आपल्याला शरण येत आहेत या गैरसमजाने चारी बाजूचा पहारा गाफील पडला गेला, ढिला पडला गेला. आणि मग त्याचा फायदा घेऊन खरे शिवाजी महाराज बारा जुलै सोळाशे साठला पौर्णिमा होती, रात्री बारा वाजता ऐन पावसाळ्यात इथून पुढं मसाईची पठार आहेत, तर त्या मसाईच्या पठारामार्गे शिवाजी महाराज विशाळगडला रवाना झाले. परंतु काही वेळानंतर ते चार दरवाजा ठिकाणी कळालं की आपल्यासमोर जो मनुष्य बोलण्यासाठी उभारले डुप्लिकेट शिवाजी महाराज आहेत, प्रति शिवाजी महाराज आहेत. कसं समजलं, ज्यावेळेस प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानचा वध होत असताना अफजल खानचा एक वकील होता कृष्णाजी भास्कर कुलकर्णी, तर त्यांचा जो दांडपट्टा आहे त्यावेळेस झटापटीत तो शिवाजी महाराजांच्या कपाळाला लागलेला असतो आणि ही लागलेली खूण असते हे अफजल खानच्या मुलाला माहिती असते, फाजल खान. परत कसं समजतं, शिवाजी महाराजांची राजेशाही भाषा आणि त्या प्रति शिवाजी महाराजांची गावंढळ भाषा, तर यामध्ये फरक पडू लागतो आणि त्यामुळे तो संशयी जिरेटोप शिवा काशीदांचा उडवला जातो आणि त्यावेळेस त्यांच्या कपाळाला ती खूण नसते शिवा काशीदांच्या. म्हणून पन्हाळगडाच्या खाली नेबापूर म्हणून गाव आहे, त्या गावी त्या प्रति शिवाजी महाराजांना मारलं. परत किल्ला सिद्धी जोहारने आपल्या ताब्यात घेतला आणि त्या मसाईच्या पठारामार्गी शिवाजी महाराजांचा पाठलाग केला. मग विशाळगडच्या पायथ्याशी घोडखिंड आहे, एकच घोडा जाईल एवढीच वाट होती, म्हणजे त्या खिंडीला घोडखिंड म्हणलं जायचं. अजून सुद्धा ती वाट तशीच आहे. पण बाजीप्रभू तसे धिप्पाड होते. त्यांनी शिवाजी महाराजांना सांगितले की आपण सगळीजण काय विशाळगडला एकदम पोचू शकणार नाही, कारण सिद्धी जोहरचं सैनिक जवळ येते, त्यामुळे मी ही खिंड रोखून धरतो तोपर्यंत तुम्ही सुखरूप विशाळगडावर पोहोचा. म्हणजे त्यावेळेस कसं होतं, लाख मेले तर चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. या उद्देशाने बाजीप्रभू देशपांडे, त्यांचा भाऊ फुलाजी देशपांडे, रायाजी बांदल आणि काही निवडक बांदल सैनिकांनी ती घोडखिंड त्या ठिकाणी लढवून धरली. आणि ज्यावेळेस शिवाजी महाराज विशाळगडला पोचले, जे लढत होते बाजीप्रभू, त्यांना समजण्यासाठी शिवाजी महाराजांनी पाच तोफेंची सलामी दिली. पण तो पण इकडे बाजीप्रभूंचं युद्ध चालूच होतं. तलवारींनी दांडपट्ट्यांनी बाजीप्रभू काय मरण पावत नव्हते. पण त्यावेळेस त्या सिद्धी जोहरने इंग्रजांकडनं काही तोफा आणि बंदुका घेतलेल्या. हेनरी निविंग्टन त्या इंग्रजाचं नाव होतं. आणि शेवटी बंदुकीचा वार बाजीप्रभूंच्या छातीवर केला आणि तो देह धारातीर्थ पडला आणि त्यांच्या रक्ताने पावन झाली, म्हणून त्या घोडखिंडीला पावनखिंड म्हणलं. आणि त्यानंतर पुन्हा हा तेरा वर्ष परत किल्ला आदिलशाकडे गेला. आणि तेरा वर्षाने सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तरला कोंडाजी फर्जंद मार्फत शिवाजी महाराजांनी साठ मावळ्यांनी किल्ला जिंकला. त्यानंतर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला राज्याभिषेक राजांचा झाला. आणि त्यानंतर काही कालांतराने शिवाजी महाराजांनीच संभाजी महाराजांना पन्हाळ्याचा राज्यकारभार बघण्यासाठी या सज्जाकोठी इमारतीमध्ये ठेवलं. नजरकैद बनल्यावर काय काय सर लोकांना राग येतो, म्हणून आम्ही फक्त पन्हाळ्याचा राज्यकारभार बघण्यासाठी ठेवलं. तेरा जानेवारी सोळाशे ऐंशीला शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची आयुष्यातली शेवटची भेट या सज्जाकोठीमध्ये झालेली आहे, तेरा जानेवारी सोळाशे ऐंशी. कारण इथूनच शिवाजी महाराज संभाजी महाराजांना भेटून रायगडावर गेले, त्या ठिकाणी ते आजारी पडले आणि तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला शिवाजी महाराजांचं निधन रायगडावर झालं. पण निधन झालेली बातमीसुद्धा शिवरायांची दुसरी पत्नी सोयराबाईंनी संभाजी महाराजांना दिली नव्हती. संभाजी महाराज या सज्जाकोठी इमारतीमध्येच होते. त्यात पण अष्टमंडळाचं कटकारस्थान होतं. शिवाजी महाराजांनंतर संभाजी महाराजांचा राज्यकारभार कोणालाच मान्य नव्हता. संभाजी महाराज आपला ऐकणार नाहीत, मग ऐकणार कोण होतं? सोयराबाईंचा लहान मुलगा राजाराम राजे. तर त्यांना गादीवर बसवायला सांगितले आणि त्यांचा अटक करायचा सही शिक्का घेऊन जे अष्टमंडळातले सुरनीस होते पद प्रधान अनुजीपंत सोमाजीपंत हे संभाजी महाराजांना या सज्जाकोठी इमारतीमध्ये अटक करायला आले. पण सोयराबाईंचे सख्खे भाऊ हंबीरराव मोहिते यांना ज्यावेळेस कळालं, त्यांना ते आपल्या सख्या बहिणीचा राग आला. त्यांनी काय केलं, आपल्या सख्या बहिणीचं न ऐकता जे अटक करायला आले त्यांना त्यांनाच अटक करून रायगडावर नेलं. तरी पण संभाजी महाराजांनी मनाचा मोठेपणा दाखवून त्या अनुजीला माफी दिली. पण त्या अनुजींनी परत कारस्थानं चालू ठेवल्यामुळं त्यांना रायगडावर हत्तीच्या पायाखाली म्हणजे शिक्षा दिली. आणि त्यानंतर राज्याभिषेक संभाजी महाराजांचा झाला आणि संभाजी महाराज तिथून नऊ वर्ष इंग्रजांबरोबर आदिलशाहबरोबर लढत राहिले. एकशे अठ्ठावीस लढाया त्यांनी जिंकल्या न हारता. पण त्यात पण आपल्या काही लोकांनी फितूरपणा केल्यामुळे कोकणात जाताना संगमेश्वर म्हणून गाव आहे, संगमेश्वर गावात कसबा म्हणून गाव आहे आणि कसबा गावात सर देसाईवाडा आहे.
तर त्या ठिकाणी कवी कलश आणि संभाजी महाराजांची मिटिंग चालू असताना आपल्याच काही लोकांनी गद्दारपणा केल्यामुळे संभाजी महाराजांना पकडून दिलं. तिथून त्यांना चाळीस दिवस मरण यातना भोगायला लागल्या. आणि पुण्याच्या इथं वडूज तुळापूर म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी संभाजी महाराजांनी कवी कलशांची हत्या करण्यात आली. असे छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्मवीर संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली इमारत आहे सज्जाकोठी. आलं लक्षात? आता वर जो पांढरा खांब दिसतो का, सव्वीस जानेवारी एक मे महाराष्ट्र दिन या ठिकाणी ध्वजारोहण केलं जातं प्रांत साहेबांच्या हस्ते, उपदंडाधिकारी. जाताना डाव्या साईडला एक छोटीशी इमारत आहे, तो बटारखाना होता, स्वयंपाक खोली होती, किचन रूम बरं का. आता आतमध्ये गेल्यानंतर समोरचा धुक्यामध्ये डोंगर जो दिसेल तो ज्योतिबाचा डोंगर आहे. त्याच्या उजव्या साईडला आणि एक जवळ डोंगर दिसतो, त्याला पावनगड म्हणतात. तर त्या पावनगडावर पहिल्या पूर्वी तुपाच्या विहिरी असायच्या. सैनिकांना काय लागलं तर जखम तुपाने लवकर भरून येते, त्यासाठी गाईचं उकळलेलं कुजलेलं तूप त्या डोंगरावर साठा करून ठेवलं जायचं. पाच विहिरींचा साठा होता, आता बुजलेला आहे. आणि खाली जो आपण परिसर पाहणार त्याला वारण्याचं खोरं म्हणतात, वारणा परिसर. आलं लक्षात? आता एक जोरदार घोषणा होऊन जाते. कोण देते घोषणा? छत्रपती शिवाजी महाराज की जय. आवाज आवाज यायला पाहिजे. छत्रपती संभाजी महाराज की जय. वीर शिवा काशीद की जय. वीर बाजी प्रभू की जय. चला दोन दोनच्या ओळी करा चला.
त्या किल्ल्याला अचानक काही इजा झाली तर बालेकिल्ला धान्य किंवा राजवाडा सुरक्षित राहावा म्हणून याला बाहेरून परत संरक्षण भिंत उभारण्यात आली. आणि संरक्षण भिंतीच्या पलीकडे पंचवीस बाय पंचवीसचं खंदक असायचं, खड्डा. त्यात पाणी, सुसर, मगर, कमळाची फुलं. धान्य चोरण्यासाठी किंवा राजवाड्यात घुसण्याचा परकीय शत्रूने प्रयत्न केला, तिकडून त्याला इकडे पोहून यावं लागत होतं. तो जर पोहून आला, कमळाच्या फुलाला खाली वेली असतात, त्यात तो पाय गोरफडून पडला जायचा आणि सुसर मगर त्यांना खाऊन जायचं. म्हणजे दुसरीकडनं धान्याचं किंवा राजवाड्याचं संरक्षण केलं जायचं. याचंच तिसरं नाव आहे गंगा, जमुना आणि सरस्वती. तीन कोठार आहेत, पलीकडे दोन आहेत. तर त्यावेळेस आणि आता सुद्धा गडाच्या खाली भाताचं पीक जास्त आहे, तांदळाचं, त्यामुळे तांदळाचं भाताचं गोडाऊन मोठं आहे. पलीकडे दोन छोटी कोठार आहेत, त्या ठिकाणी नाचणी आणि वरई असायचं. वरई म्हणजे भगर. तर तीन प्रकारचं धान्य तिन्ही कोठारामध्ये ठेवलं जायचं. तिन्ही कोठारात मिळून पंचवीस हजार खंडी धान्य मावलं जायचं. एक खंडी म्हणजे वीस पोती आणि पंचवीस हजार खंडी म्हणजे पाच लाख पोती तिन्ही गोडाऊनमध्ये धान्य ठेवलं जायचं. कशा प्रकारे हे जे दरवाजे पाहतोय कायमचे बंद असायचे, त्यामुळं रेड्याच्या पाठीवरून धान्य आणलं जायचं. बाहेरून साईडनं पायऱ्या आहेत, तिकडनं आपले सैनिक ते धान्य पोत्यातनं वर घेऊन, वरी छिद्र दिसत आहेत, तर या छिद्रातून धान्य पोत्यात न ठेवता खाली सुट्टं ओतलं जायचं, मोकळं. घरामध्ये आपल्या फरशीची लेवल असते त्यावेळेस त्यांचा दगडाचा स्लोप होता. आता हा कोबा केलेला आहे. पातळी पाण्यासाठी हा एक दरवाजा ठेवलेला आहे, काढलेला आहे. तर दरवाजाला एक छोटीशी खिडकी होती धान्याची लेवल बघण्यासाठी. आणि ज्यावेळेस धान्य संपत येईल म्हणजे मागं राहील ना, मग ती मोठी खिडकी उघडली जायची. आपले सैनिक खाली उतरून मागचं धान्य पुढे ओढलं जायचं, नवीन धान्य भरले की ती खिडकी बंद असायची. आता ही ओळीन सहा खांब आहेत बघा मागं. सहा खांबाला तुम्हाला कुठं मार्किंग दिसते का सिमेंटचं सोडून? फक्त हा जो सातवा खांब आहे याला दोन मार्किंग आहेत. मुलीनो मागं पहा, त्याला दिसतात का खुणा पहा, खाली आणि वर. हा वर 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 ते बाहेर काढलेलं आहे.
हा, तर त्या छिद्रातनं बघितलं जायचं की धान्य किती महिने किती वर्ष पुरेल, तेवढ्यासाठी फक्त याच खांबाला खुणा केलेल्या आहेत. आणि फुल भरलेलं असायचं, हवेचा दाब आणि इकडच्या साईडला उतारा होता, स्लोप होता. त्या दरवाजाच्या खाली एक छोटंसं छिद्र आहे कणगी, तिकडून ते धान्य प्रेशरनं बाहेर घेतलं जायचं. म्हणजे परकीय शत्रूने जर वेढा दिला तर आतल्यात आपल्या सैनिकांना धान्य पुरावं म्हणून इथं साठा करून ठेवला जायचा. आणि सिद्धी जोहरच्या वेढ्यामध्ये सव्वा चार महिने इथलंच धान्य संपलं म्हणून शिवाजी महाराज नावेला आणि इथून विशाळगडला गेले. आलं लक्षात? तर छिद्र बघत बाहेर या तिकडे.
हम्म, चला थांबा, येऊ दे पोरं. चला पोरं येऊ दे, थांबा साहेब.
मुलांनो, समोरून बघा, हत्तीच्या पाठीवर जशी अंबारी असते पालखी, तर तसा त्याचा आकार केलाय म्हणून याला अंबरखाना असं म्हणतात. डाव्या साईडला पहा अशी दोन कोठारं, गंगा, जमुना आणि सरस्वती, भात, नाचणी आणि वरई असं तीन प्रकारचं धान्य तिन्ही कोठारामध्ये ठेवलं जायचं. कोल्हापूरला सर शाहू पॅलेस पाहिला का आपण? तर त्या शाहू पॅलेसपेक्षा या झाडीमध्ये शिवाजी महाराजांचा मेन राजवाडा होता. तो ब्रिटिश सरकारने इंग्रजांनी संपूर्ण जमीनदोस्त केलेला आहे अठराशे चव्वेचाळीस साली. आणि टॅक्स गोळा करण्यासाठी ही धान्याची कोठारं शिल्लक ठेवलेली. आलं लक्षात? परंतु हा बालेकिल्ला संपूर्ण राजा भोजच्या काळात बांधण्यात आलेला आहे, दहाशे बावन्न ते अकराशे बारा मध्ये. पण त्यावेळेस हा बांधत असताना सारखा ढासळायचा. असं एक दोन चार वेळा झाल्यानंतर त्यावेळेस कसा, ए मॅडम तुम्ही असं बोलत राहिल्यावर मग काय करणार?
ऐका ऐका.
पण हा सारखा ढासळायचा एक दोन चार वेळा झाल्यानंतर त्यावेळेस कसा तांत्रिक मांत्रिकवर विश्वास होता, तर राजाने एका तांत्रिक मांत्रिकला विचारलं असता त्यांनी सांगितले की एखादी सोयीच्छेने ओली बाळंतीन बाई बळी दिली पाहिजे. मग गावात दौंडी पेटवण्यात आली. गडाच्या खाली हुजूरपेठ म्हणून गाव होतं, तिथली तेली समाजामधली जखूबाई गंगा नावाची बाई तयार झाली. ती गरोदर होती, पण परिस्थिती अशी होती घरामध्ये अठरा विश्व दारिद्र्य होतं, म्हणजे एक वेळचं पण जेवण वेळच्या वेळ मिळत नसल्यामुळे नवरा सोडून निघून गेला होता. मग आपल्या मागं होणाऱ्या बाळाचं चांगलं होईल या उद्देशाने ती तयार झाली. फक्त तिची शेवटची एक अट होती की मला ज्या होणाऱ्या बाळाचं तोंड पाहायचं. आणि ही राजाने अट मान्य केली तर काही दिवसांनी ती डिलिव्हरी झाली आणि तिला दोन जुळ्या मुली झाल्या. आणि त्यांचे चेहरे पाहून जाताना पाहायचे तिथे एक खोली आहे चौकोनी, तिथे एक मूर्ती आहे. तर त्या बंदिस्त खोलीत त्या ठिकाणी तिला सोडल्यानंतर श्वासोश्वास न मिळाल्यामुळं त्या ठिकाणी ती मरण पावली. आणि मरण पावल्यानंतर हा पूर्ण बालेकिल्ला त्यावेळेस उभारला, त्यावेळेस तो पडला नाही. नंतर या मोठ्या कोठारला आईचं गंगा आणि पलीकडे दोन कोठार आहेत, त्या मुलींची नावं देण्यात आली यमुना आणि सरस्वती. म्हणजे एवढा मोठा राजा असून सुद्धा त्याला सध्या एक भिंत बांधता आली नाही, शेवटी एका बाईचा प्राण द्यावा लागला. म्हणून आपण एक हिंदीमध्ये कहावत ऐकतो, ऍक्च्युअली ती दुसरीकडे पडलेली म्हण आहे, पण इथं पण म्हणू शकतो, कहा राजा भोज और कहा गंगोती. त्या मूर्तीची पूजा अजून सुद्धा अमावस्या पौर्णिमेला तेली समाजातले लोक करतात आणि दर दसऱ्या दिवशी पन्हाळ्यातले लोक तिची खाना नावानं ओटी भरणी करतात. आणि इतिहासात पुस्तक कुठलं जरी वाचलं तर त्या पुस्तकात तिची नोंद नाही, पहिल्यापासून हे सांगत आलेले आहेत, त्यामुळे सांगायला लागते, मारली मानली तर नाहीतर नाही. आलं लक्षात? सर फोटो घ्यायचा का ग्रुपचा? इथं घेणं असला तर प्रकाशामुळे दिसणार नाही, काळोख दिसणार सर. हा आता घेणं असलं तर
अरे दिली.
चला निम्मी पोरं इकडनं या, दोन्हीकडनं या, दोन्हीकडनं या, दोन्हीकडनं.
कुठलं कुठलं राहिले ते दाखवायचं?
आता तीन दरवाजा आणि अंधारामध्ये असली विहीर आहे बरं. तीन दरवाजा संपूर्ण किल्ल्याचं आपण बांधकाम पाहतोय. बांधकाम आहे सगळं चुना, गूळ, उडदाची डाळ, भेंडी, सगळे चिकट पदार्थ आहेत. ते मातीमध्ये मिश्रण करून संपूर्ण किल्ल्याचं बांधकाम त्यामध्ये आहे. पण जाताना पाहायचा हा तिसरा दरवाजा आहे. <clears throat> जे गोल बिजागिरी असायचे इंजेस, त्यामध्ये लाकडी दरवाजे अडकवले जायचे. दरवाजे आपल्याला दिसत नाहीत, खाली गाव आहेत, कॉलेज आहेत, त्यांना वाहतुकीसाठी येण्या जाण्यासाठी पायऱ्या काढून रोड केला, त्यामुळे दरवाजे काढून बाद झाले. पण जाताना पाहायचं त्या तिसऱ्या दरवाजाचं बांधकाम जे आहे हे शिशामध्ये आहे, लेड मेटल. म्हणजे परकीय शत्रूने पुढचे दोन दरवाजे पाडले तर तिसरा दरवाजा भक्कम राहावा या उद्देशाने त्यामध्ये शिसं ओतलेलं आहे. हा विष्णू चौक आहे. दरवाजा असल्यामुळे शिपांना राहण्याची, पहारे करण्याची सोय होती.
सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तर ला कोंडाजी फर्जंद मार्फत शिवाजी महाराजांनी साठ मावळ्यांनी हा किल्ला जिंकला. तर कोकण प्रांतातनं शिवाजी महाराज पहिल्यांदा या विष्णू चौकामध्ये आले होते. तर त्यावेळेस या विष्णू चौकामध्ये शिवाजी महाराजांचा एक हजार सुवर्ण फुलांनी सत्कार करण्यात आलेला. आता एक मराठी पिक्चर येऊन गेला हर हर महादेव. तुम्ही जर टीव्हीला किंवा युट्यूबला सर्च केला, इथं शूटिंग झालेलं आहे, हे पाहायला मिळेल. शिवाजी महाराजांनंतर शिवाजी महाराजांची दुसरी सून राजाराम राजांची बायको ताराबाई, त्यांनी ज्यावेळेस राज्यकारभार पाहिला, चुन्यामध्ये पहा गणपती काढलेला आहे. दिसलं का मुलांनो? दोन्ही साईडनं सिंहाच्या पंजामध्ये हत्ती आहेत पहा. त्याची एक दोन उदाहरणं आहेत. अफजल खान सारख्या हत्तीसारख्या धिप्पाड माणसाला शिवाजी महाराजांनी मारलं म्हणून सिंहाच्या पंजामध्ये हत्ती आहे. किंवा दुसरं उदाहरण होतं आपल्या इकडे येणाऱ्या सैनिकांना की परकीय शत्रू जो आहे हत्तीसारखी चाल करून येतोय, त्याला सिंहासारखं उत्तर द्या, म्हणून सिंहाच्या पंजामध्ये हत्ती आहे. आलं का लक्षात? तर हा विष्णू चौक आणि या ठिकाणी छोटीशी विहीर आहे, विष्णू तीर्थ. समुद्र सपाटीपासून तीन हजार एकशे सत्तावीस फूट किल्ला उंचीवर आहे, तरी सुद्धा त्या ठिकाणी बारा महिने पाणी पाच फुटावर असतं. तर अखंड गडावर एकशे आठ विहिरी आणि दोन मोठे तलाव आहेत, पण ह्या विहिरीचं वैशिष्ट्य पाचच फुटावर पाणी आहे. परत जर तुम्ही मे महिन्यात आला मम्मी पप्पांबरोबर आणि हे पाणी सगळे जरी काढले तर तासा दीड तासांनी परत हाय तशी लेवल येऊन थांबते, एवढे जिवंत झरे आहेत. आलं लक्षात? आणि बारा महिने पाणी असतं, सोलापूर सारखं नाही नऊ दिवसातनं. बरं का? पाणी बघून या, पाणी बघून
जायचं तिकडे आता.
नाही खाली जा. हे काय समोरून तीन तोफे मारले दाखवतो सिद्धी जौहरने. सिद्धी जौहरने तोफे मारलेले आहेत ते, ते दाखवतो.
नाहीतर ते तुटतच नव्हतं ना, असं काहीतरी झालं.
हा सांगतो ना, सांगतो बरोबर.
बरोबर आहे ना? तो तोफाचं ते काहीतरी आहे, मारलेलं खुणा आहेत.
तोफा मारलेल्या खून आहेत, खून आहेत. हा चला बघून झालेल्या या बघून. सर सर हे बघा मुलीनो, इथे वर पहा, हा दुसरा दरवाजा आहे, दिसला का बिजागरी? आणि समोर तो पहिला. असे एक दोन आणि ते जाताना पाहायचं त्याचं बांधकाम शिशामध्ये तीन दरवाजा. मॅडम त्या मुलींना ते तिकडे उभा करा, मी आलो यांना सांगून. मुलांना तुम्ही मागं थांबा उभा. चला मुलीनो खाली चला, मुलं पुढे या.
हे कशासाठी
सर
हे स्पॉट कशासाठी?
एंट्रन्स आहे किल्ल्याचा बॅक साईडचा,
हे पन्हाळागडचा बॅक साइडचा एंट्रन्स.
बॅक साईडचा एंट्रन्स. हा इथं वर बघा, हा दुसरा दरवाजा दिसला का बिजागरी? लक्ष आहे का मुलांनो? आणि समोर तो पहिला. असे एक दोन आणि जाताना पाहायचं शिष्याचं बांधकाम तीन, म्हणून तीन दरवाजा. या खाली या.
तीन दरवाजांचा.
इकडे या.
राजा.
मुलांनो वाच. <laughs> अरे या पुढे या. हा, या ठिकाणी बघा, ज्यावेळेस सिद्धी जौहरने गडाला वेढा दिला होता ना, मुलांनो माझ्याकडे लक्ष द्या, सिद्धी जौहरने गडाला वेढा दिला होता त्या सुरुवातीला त्या सिद्धी जौहरने शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी सात किलोमीटर पासून याच्यावर तोफ गोळे मारलेले आहेत. पण तोफ गोळे हे दरवाजावर न लागता चुकून दुसरीकडे लागलेत. पहा, जो आडवा दगड दिसतो ना मोठा, फुटलाय पहा सेंटरला, डाव्या साईडला पहा चौकोन दगड निघालाय, त्याच्या खाली फुटलंय. तसंच डाव्या साईडला वर पहा छिद्र पडलंय. तर असे तीन तोफेचे वार केले होते, परंतु सात किलोमीटर पासून मारल्यामुळं रेंज कमी झाली, ताकद कमी पडली. रेंज जास्त असते दरवाजा फुटला असता. आणि हत्तीच्या सोंडेने दरवाजे फोडले जायचे, पण हत्तीचं वैशिष्ट्य काय की तिरकी होताना त्याची ताकद कमी पडते. पण पायऱ्या तिकडनं सरळ आल्या, तिकडे आल्या की तिरक्या केल्या गेल्या. जरी पहिला फुटला तर सरळ असल्यामुळे दुसरा फुटत होता, म्हणून परत तो तिसरा फोडता येऊ नये म्हणून तो आउटसाईडला केला आणि तो शिशामध्ये केलेला आहे. तसंच सहा नंतर किल्ल्याचे दरवाजे बंद झाले की सकाळी सहा शिवाय उघडले जात नव्हते. मग सांकेतिक भाषा असायची कोडवर्क, म्हणजे दोन्हीकडनं तो माणूस आपला ओळखला गेला, दरवाजे उघडले जात नव्हते. ती भगवी बाहेर गेलेली खिडकी दिसते पहा. तर आपला माणूस ओळखला गेल्यानंतर तिथून त्यांना दोरखंड टाकून रशी टाकून आतमध्ये घेतलं जायचं. त्याच्या वर पहा तोप ठेवण्याचं ठिकाण आहे वरचं. आणि आता बघा किल्ला हा इकडनं जाणवतोय, आता किल्ल्यावर आल्यासारखं वाटतं आपल्याला, आणि याच इमारतीच्या आपण बाहेर येतोय आणि किल्ल्यासारखं वाटतं, नाही तर आतल्याच सगळ्या इमारती बघत असल्यामुळं लोकांना किल्ला नेमका कुठं आहे हा कळत नाही. आलं लक्षात? आता परत दोन दोनच्या ओळी करा. अंधारामध्ये असली विहीर शेवटचा पॉईंट आहे, ते आपण पाहूया.
ते उर्दू मध्ये काय लिहिलं?
आदिलशाने बांधलेत नाही इमारती म्हणते.
दृश्य म्हणलं का?
हम्म चला
त्यामुळे.
दरवाजा नसतो याला.
आहेत ना, काढलेत रे. हे बघा, दिसलं का शिस मुलांनो? हे बघा, हे शिस, हा ह्याला दरवाजा बिजागरी दिसला का?
हो.
हा चला या. आवडी म्हणलं जातं. तर अशा विहिरी ठेवण्याचं कारण का, तर पन्हाळगडावरच्या बाकीच्या विहिरी आहेत ह्या विहिरी उघड्यावर असायच्या, त्यामुळे व्हायचं काय की परकीय शत्रू येऊन वेश बदलून विषबाधा करून जायचा, त्यामुळे सैनिकावर परिणाम किंवा सैनिक मरू नये म्हणून खाली एकमेव सुरक्षित विहीर आहे. दुसरा मजला चोर वाट आहे, ती वाट पाहिली सहा नंतर आतमध्ये येण्यासाठी होती. ही वाट आहे आणीबाणीच्या काळात संकटकाळी बाहेर जाण्याचा मार्ग आहे. दुसरा मजला. तिसरा मजला वर शिपाना राहण्याची सोय आणि चौथा टेरेस आहे, शत्रू कुठून येतो बघण्यासाठी उंचावर केलेला आहे. बॅक साईडनं वॉच टॉवर दिसतो, येताना आपल्याला हा एकच मजला दिसतो. म्हणजे दोन्हीकडनं कल्पना येत नव्हती की आतमध्ये विहीर आहे आणि साईडनं त्यावेळेस झाडी झुडपं होती, त्यामुळं दिवसाचा सुद्धा या विहिरीमध्ये अंधार पडायचा, म्हणून विहिरीला अंधार बाव असं म्हटलं जातं. आता तिकडच्या साईडला पाजी पठारं दिसतात काय, दिसली का सपाट पर्वत? मग सांगितलं ना मसाईची पठारं, तर ही मसाईची पठार आहेत. हे दिसतंय ते बारा किलोमीटरचं एक मोठं पठार आहे. त्याच्या पलीकडे छोटी छोटी सहा पठार आहेत आणि सात पठार ओढल्यानंतर मग जंगल, मग पावनखिंड आणि मग विशाळ, अशी ती छप्पन किलोमीटरची पा पायी वाट आहे. कळलं का? आता इथं माझं काम संपतं. आपण पाहिलेला पन्हाळगड कोण कोण काय काय सांगू शकते?
या पुढं कोणतं सांगणार आहे?
मुलांनो कोण सांगू शकतोय आपण पाहिलेला पन्हाळगड काय काय पाहिलं आपण?
सांगतो.